बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे.
मुंबईसह अनेक महानगरपालिकामध्ये विजयी भगवा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्राला फक्त ठाकरेच नेतृत्व देऊ शकतात आणि महाराष्ट्र ठाकरेंच्याच मागे जाईल हे सांगणारी आजची पत्रकार परिषद आणि आजचा दिवस आहे. मी यापुढला सूत्र ही माननीय Uddhav Thackeray आणि माननीय राज ठाकरे यांच्याकडे देतो.
बघा, एवढं आमचं एकमत झालेलं आहे.